प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक बाई असते आणि प्रत्येक यशस्वी बाईमागे एक कामवाली बाई असते. बंद करा ना तो फोन.
नाही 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 नाही, मला नाही जमायचं. आहा आहा.
अहो आत्ता घाई आहे ना, आत्ता नका ना बोलू फोनवर. 7:30ची वेळ आहे ना यांची, येतात 8 वाजता.
अहो ताई, ते ना बस नाही भेटली मला म्हणून.
एक मिनिट, तुम्ही दांडी वगैरे मारणार आहात का काय?
ते ऍक्शन घालताना नसते हो.
हो का? आशाताई बुरशी
काय कमाले, घारगे करायचे होते हो मला.
कमी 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 केवढं तेल आहे ते आशाताई.
ताई कमीच करणार होते मी.
Thank you Ashatai.
Go to hell.
तुमच्यामुळे आज भोपळाही गेलाय कचऱ्यात. काय सगळं विसरता?
आता विसरतो ना माणूस आहे म्हणलं विसरणार. आता तुम्ही नाही का पाकिट विसरल्या?
अच्छा, आता माझ्याशी बरोबरी करणार तुम्ही?
अहो नाही हो ताई.
मी पगार देते ना वेळेत तुम्हाला, मग तुम्ही वेळेत या ना.
अहो पण तुम्ही.
तिसरं महायुद्ध झालं ना तर हे कामवाल्या बायांच्या टंचाईमुळे होईल, लिहून ठेवा.